कोल्हापूरची चप्पल जेव्हा प्रादाच्या फॅशन शोमध्ये दिसते तेव्हा आपलं पित्त खवळतं, कारण त्यांनी भारताला आणि कोल्हापूरला कुठलंच क्रेडिट दिलेलं नाही. ही चप्पल जेव्हा 1.5 लाख रुपयांना विकली जाईल तेव्हा आपल्या डोक्यावरचे केस जाणार आहेत. जर आपण आपली संस्कृती जपली नाही तर कोणीतरी जपेल असं कोणीतरी सांगून ठेवलेलं आहे. मुद्दा काय आहे की तुझा आहे तुझपासी परी तू जागा चुकलासी असं आपलं झालंय. ज्या देशामध्ये 33 कोटी देव आहेत, 9 प्रकारचे धर्म आहेत, 192 प्रकारच्या भाषा आहेत, 19,200 प्रकारच्या उपभाषा आहेत, केशभूषा, वेशभूषा, शेती संस्कृती, खाद्य संस्कृती, नुसते 27 प्रकारच्या आपल्याकडे साड्या आहेत. असंख्य स्त्रियांनी साड्या घालाव्या असं आपल्याला वाटतं, पण कुठला पुरुष धोतर किंवा पायजमा घालतो? बरं, ह्या सगळ्या फॅशन किंवा फूड कल्चर हे नुसतं असंच आलंय का हो? तर आपल्या पूर्वजांनी त्याच्यामागे अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे. पण आपण काय करतो की पाश्चिमात्य लोकांचं डोळे झाकून अविवेकीपणे स्वीकार करतो आणि आपलं मात्र किती ओल्ड फॅशन आहे, किती मूर्खपणाचं आहे असं म्हणतो. आपल्यातल्याच कुणीतरी तशी संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला तर तू आजोबांचे कपडे घालतोय का किंवा you are so old fashion असं म्हणून आपण त्यांना हिनवतो. पण उद्या जाऊन बाहेरच्या देशातलं कोणीतरी धोतर घालून रॅम्प वॉक करेल तेव्हा आपण फॅशन म्हणून ते पुन्हा फॉलो करणार आहोत का? जे आपल्या आयुर्वेदाचं झालं, योगासनांचं झालं आणि एकूणच आपल्या संस्कृतीचं होतंय तेच आपल्याला वाचवायचं आहे. आणि हे वाचवण्याचं काम कुणी एकट्याने न करता सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, कारण आपल्या संस्कृतीमध्ये तितकंच विज्ञान आहे आणि हे पुढच्या पिढीपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सगळे शिकून फार शहाणे झालो आहोत, खरं तर शिकून आपण अडाणी राहिलेलो, कारण आपल्या आजी आजोबांना आपल्यापेक्षा जास्त कळत होतं. असो, चालायचंच. आपल्याकडे अशी कुठली संस्कृती होती का, खास करून कपड्यांच्या आणि चपलांच्या बाबतीत? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही संस्कृती जपण्याचा आपण सगळे प्रयत्न करूयात. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.